सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, सॉरी, इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, मंथन तसेच या वर्षीपासून होणारी जी चौथी स्कॉलरशिपची परीक्षा आहे त्यासाठी आणि नवोदय स्कॉलरशिपची पूर्वतयारीची ही तासिका आहे. आज आपण या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांचे खूप खूप तुमचे स्वागत आहे. तुम्ही तिसरी किंवा चौथीला असाल तर तुम्ही एका स्पर्धा परीक्षेला बसला आहात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरुवातीपासून या तासिका सुरुवात करणार आहोत. पहिल्या घटकापासून अभ्यासक्रम आपण घेणार आहोत सर्व विषयाचा. आज आपण ही तासिका गणित या विषयाची आहे. त्यामध्ये आपण 10 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन हे अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला आपण सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण 10 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन हे घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण 1 आणि 2 अंकी संख्यांचे लेखन, 1 व 2 अंकी संख्यांचे अक्षरी लेखन, अक्षरामध्ये लेखन हे अभ्यासणार आहोत आपण. आलं का लक्षात? अक्षरामध्ये लेखन हे आपण अभ्यासणार आहोत. तर पहा, 1 व 2 अंकी संख्यांचे अक्षरी लेखन, त्यामध्ये सर्वप्रथम आपण हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 यांचं आपल्याला काय करायचंय, अक्षरामध्ये लेखन करायचंय. तर अक्षरामध्ये लेखन करत असताना याला कसं लिहिलं जातं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10. हे 10, 10 अंकापर्यंत. आता या ठिकाणी 1 ते 9 पर्यंतचे अंक कसे आहेत? हे एक अंकी आहेत. कसे आहेत? एक अंकी आहेत. आणि दोन अंकी संख्यांची सुरुवात कुठून होते? 10 पासून होते. तर या ठिकाणी आपल्याला जर कोणी विचारलं की बाबा एक अंकी एकूण संख्या किती येतात, तर एक अंकी संख्या एकूण किती असतील? 9 असते, 9 पर्यंत. 10 ही का आहे? दोन अंकी संख्या आहे. एक अंकी सर्वात लहानात लहान संख्या कोणती आहे? 1. एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 9. आलं का लक्षात? मेघा, थोडे बल्ब लाव इकडं, इकडलं लावायचं, इकडलं लावायचं. तर यानंतर आपल्याला या ठिकाणी हे 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि हे 20. तर पहा, हे 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20 आणि 20. आलं का लक्षात? 20. त्यानंतर हे 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, आणि हे 30, 30. चला, लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल, सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.
आज आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरी लेखन अभ्यासणार आहोत, कारण की हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पहा, त्यानंतर 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. पहा, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 39, 40. त्यानंतर 41, 42, 43, 43, 44, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 49 50, 49 50. त्यानंतर 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 59, 60, 60. Arya Roshan Badole, Hattarge, Ghule, Nilewad, Chaware, Kattagalkar, Deshmukh, Shaikh, Pingale Sorali, Karad, Jadhav, Aher, Kabir, Avgan, Badole, Gaikwad, Gitte, Gore. चला 60 पर्यंत झालं. पुढं जाऊ आपण 61, त्यानंतर 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 69, 70. त्यानंतर 71, 71, 71, 72, 73, 74, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 80, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. लिहून घेत चला हे 90. त्यानंतर 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 हे दोन अंकी संख्या इथपर्यंत संपल्या बघा. आता 100 ही सर्वात लहान तीन अंकी संख्या आहे किंवा तीन अंकी सर्वात पहिली संख्या कोणती आहे? 100 आहे. 100 ही का आहे? सर्वात लहान तीन अंकी संख्या आहे. 91, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99 आणि 100. 99 आणि 100. दहिवले, तू इथं बोलायला चर्चा करायला आले, तिनं कुठे गेली, हिनं कुठे गेली, आ तिनं अभ्यास करत बसले, तू काय करू लागलीस? डिंपल कुठे गेली? डिंपल अभ्यास करते आणि तू दुसऱ्याच्या उगाच चौकशा करते, ते काय करू लागले, हे काय करू लागले, त्यानं काय केला, हे काय केला. काय अभ्यास सोडून देऊन काय नालायकपणा चालू आहे? काय चालू आहे? चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचं अक्षरामध्ये लेखन केलेलं आहे. कशामध्ये? अक्षरामध्ये. हे 1 ते 100 हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आपण जर कितीही मोठी संख्या, 10 अंकापर्यंतच्या संख्या, आता 10 अंकापर्यंतच्या संख्या म्हणजे कशा, तर ही एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, एक कोटी, 10 कोटी, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10 अब्ज इथपर्यंतच्या संख्यांचं आपल्याला वाचन करायचं आहे, शिकायचं आहे आपल्याला. आता लगेच नाही, आपण आता एक अंकी दोन अंकी संख्या पाहिल्या, आता तीन अंकी आणि चार अंकी संख्याचा आपण पाहू. किंवा आता जे आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचं अक्षरामध्ये लेखन केलेलं आहे त्यावर आपण काही उदाहरणे घेऊ, त्यावर आपण काही उदाहरणे घेऊ. तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगितले की आपल्याला 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन हे शिकायचं आहे. हे पाचवी SCHOLARSHIPला आहे, तर यावर्षी जर चौथी SCHOLARSHIP झाली तर 10 अंकापर्यंत येणार नाही, तर 8-9 अंकापर्यंत जरूर येईल. पण आपण जास्तीचं शिकलेलं काय वाया जाणार नाही ना, आपल्याला तर उपयोगीच येणार आहे, बरोबर आहे. तर काही मुलं म्हणत असतील, सर तुम्ही चौथीच्या बी हे केलेलं आहे, तिसरी MTS BTS. तर आपण काय करतो माहिती आहे का, की तिसरी MTS असेल, BTS असेल, मंथन असेल, I am winner असेल, तिसरी चौथी आणि चौथीला जरी SCHOLARSHIPची परीक्षा होणार असेल तरी त्या सगळ्यासाठी एक वेगळा अभ्यासक्रम आपण, म्हणजे सगळ्याच परीक्षेला लागू होणारा अभ्यासक्रम आपण तयार केलेला आहे. 1 अधिक 1 तुम्ही कुठल्याही परीक्षेला गेला तर 2च येणार आहे. जर तुम्हाला उदाहरणामध्ये ही संख्या अक्षरात लिहा असं जर विचारलं तर तुम्ही तिसरीच्या MTS ला पण ह्याला काय उत्तर देणार आहात? ही संख्या. पाचवीच्या Navodayला जरी विचारलं तरी ह्याचं उत्तर एकच राहणार आहे. तिसरीच्या MTS ला विचारलं तरी एकच राहणार आहे. SCHOLARSHIPला विचारलं चौथीच्या तरी एकच राहणार आहे. I am विनरच्या परीक्षेला विचारलं तरी एकच राहणार आहे. ह्याचं उत्तर परीक्षा बदलली तर उत्तर बदलतं का? हे लाख राहिलं नाही दादा, हे इथं लाख लक्ष आहे, इथं दशलक्ष आहे. लाख म्हणजेच लक्ष आहेर, शीतल आहेर, लक्ष आहे. लक्ष म्हणजेच लाख, त्याला लक्ष किंवा लाख असे म्हणतात. याला लक्ष किंवा लाख, हे तुझ्या माहितीसाठी इथं लाख आहे.
तर आपल्याला 42 ही संख्या अक्षरात सॉरी, इथे एक संख्या दिलेली आहे, ही संख्या अक्षरात लिहायची. हा प्रश्न कोणत्याही परीक्षेला विचारला तर उत्तर सारखंच असणार आहे ना, मग त्याच्यामुळं असं सगळ्या परीक्षेला कॉमन असा एक वेगळा आपण म्हणजे सगळ्याच परीक्षेला उपयुक्त राहील असं आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. त्यानुसार तुम्ही कुठल्याही परीक्षेला विनरला बसा, श्रेयाला बसा किंवा MTSला बसा, मंथनला बसलेला असाल तर सगळ्यासाठी उपयुक्त असेल. आलं का लक्षात? तर पहा, ही संख्या आपल्याला अक्षरात लिहायची, उत्तर येणं अपेक्षित आहे तुमच्याकडून, उत्तर द्या. चला, दहिवले, पुढे आणखी कोणी उत्तर देत आहे का? 42, 4वर 2 42. या संख्येला जर आपण अक्षरात लिहिलं तर 42 हे उत्तर येईल. काय येईल? 42. पुढं प्रश्न घेऊ दुसरा. ही संख्या आपल्याला काय करायचंय? अक्षरात लिहायचे. ही संख्या अक्षरात लिहायचं आहे. पिंगळे स्वराली, दीक्षा, दीक्षा तो कोणत्या वर्गाला आहे बाळा? अवगण, स्वराली तानाजी गोरे, आशिव घुले पाचवीला आहे. पाचवीला आहे तर पाचवीचा अभ्यास करत बस ना, नवोदयचा SCHOLARSHIPचा बस. इथं तिसरी चौथीच्या ह्याच्या तासिकेला काय करू लागलीस तू? चला, या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, ती संख्या आपल्याला काय करायची आहे? हत्तरगे अक्षरात लिहायचे बाळा. तू मी अंकात लिहिले, तूच मला अंकात लिहू लागलस, सांगू लागलास. आत्ता जाते, चा अभ्यास करा, पाचवी नवोदयचा SCHOLARSHIPचा अभ्यास करा, हे तुम्हाला सगळं झालेलं आहे. उगं लहान लेकरासारखं काहीतरी करत बसू नका, तुम्हाला तुमच्या वर्गाचा अभ्यास करा तिकडं. चला, ही संख्या अक्षरात आपल्याला लेखन करायचे. फक्त एक दोघांनी उत्तर दिले, बाकीचे कुठे गेले?
Sonali Pingale, छान, व्हेरी गुड. तर पहा, ही संख्या का आहे? 53 आहे ही संख्या, 53. या संख्येला काय म्हणायचं? 53. आलं का लक्षात? 53 आहे. तर तुम्ही परत एक वेळा सर्वांना मी होमवर्क देतो, तुम्ही ते करा आणि मला त्याचे फोटो व्हॉट्सअपवर पाठवा. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरामध्ये लेखन करा आणि त्याचे फोटो मला पाठवा. आणि लागलीच 2 मिनिटाच्या आत आपली बुद्धिमत्तेची तासिकेला सुरुवात होत आहे. ती तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. देशमुख 53, छान. खांडवे, अवगण, सोनाली. चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have nice day. Like, share and subscribe.